हे घर आहे समोर बघा, आ, पुढे जे आहे गॅलरी आहे, पाच बाय पाच फुटाची ठेवली आहे गॅलरी. आता तुम्हाला दाखवण्यासाठी आहे ना वरती आलो आहे मी. ही किचनची पडवी आहे. आणि तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेतच असायला पाहिजे, कारण काय आहे जीवनात किती कष्ट करा तुम्ही काही घेऊन जाणार नाही, शेवटी सर्व इथेच राहतं. त्याच्यामुळून खाऊन पिऊन मस्त राहा. आणि भरपूर दिवसानंतर एक महिन्यापूर्वी मी या चॅनलवर व्हिडिओ टाकला होता मी Anil kamblevlog ह्या चॅनलवर. तर आज गावी आलो आहे म्हटलं तर एक तुम्हाला छोटीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. कोरोना आल्यानंतर भरपूरशी मुंबईतले चाकरमानी गावी हळूहळू वळायला लागलेले आहेत. जो तो उठतोय आता घरं बांधतोय, जमिनी आपापल्या आता तपासतोय कुठे आहेत काय आहेत. कारण लॉकडाऊनमध्ये काय झालं होतं, काही लोकांची घरं होती ती व्यवस्थित राहत होते, पण काही लोकांकडं घरं नव्हती, कारण भरपूर वर्ष ते आलेच नव्हते कधी गावी. त्याच्यामुळं त्यांना माहिती पण नव्हतं नक्की काय. आता भरपूरशी लोकं काय करतायत, गावी आपलं छोटंसं घर बांधून सण आला की येत आहेत, आनंद घेऊन परत मुंबईच्या ठिकाणी जात आहेत. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना तो लोड बेरिंगचं एक घर आहे, माझ्या घराशेजारीच आहे, आमच्या वाडीतच. तर आज एका दिवसासाठी आलो होतो, तर बोललो तुम्हाला एक छोटीशी माहिती देऊन जाईन. तर लोड बेरिंगचं घर आहे, तेवीस बाय पस्तीसचं घर आहे. खर्च आता काय सांगता येणार नाही किती लागेल किंवा कितीपर्यंत होईल, ह्याचा काय अंदाज आता देता येणार नाही. कारण ते घर जे ज्यांचं आहे ते म्हणजे आपल्या वाडीतलेच प्रभाकर भोजणे यांचं घर आहे. आणि ह्या घराचं काम ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टम दिलेलं नाही आहे, म्हणजे अंगावर देतात जे बोलतात ना त्या प्रकारचं नाही आहे. म्हणजे तुम्ही फाडी लावण्यासाठी वेगळे मिस्त्री होते, सेंटरिंगसाठी वेगळे मिस्त्री आहेत, आणि आता वरती स्लाब जो टाकणार आहेत ते सुद्धा वेगळे मिस्त्री आहेत. नाही तर आपण कधी कधी मुंबईत असतो आणि लमसम एक घर ठरवतो आणि देऊन टाकतो, आणि कारण आपल्याला तेवढा वेळ भेटत नाही, इथं राहता या राहायला राहावं लागतं, कारण तुम्हाला जे मटेरियल आणायला वगैरे आपला माणूस लागतो इथे, त्याच्यामुळं भरपूरशी लोकं डायरेक्ट देऊन टाकतात अंगावरती. आणि हे घर तसं नाही आहे, हे घर स्वतः ते सामान आणून वेगवेगळ्या कामा मिस्त्री जे आहेत, जसे फाडी लावणारे वेगळे मिस्त्री आहेत, सेंटरिंगचे वेगळे मिस्त्री आहेत आणि स्लाबसाठी जी गँग असते तीसुद्धा वेगळीच आहे. आणि सध्या काय आहे, सिमेंट असो स्टील असो, दिवसेंदिवस दर वाढतच जातो आहे. आणि आत्ताच तुम्हाला जर संधी आहे, याच्यापुढे अजून महागाई वाढेलसुद्धा. आणि घर बांधायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी म्हणतोय म्हणून बघू नका, तुम्हाला जर वाटलं तुम्हाला गावी घर बांधायचं आहे तर हा व्हिडिओ तुम्ही बघाच असं म्हणतोय मी. कारण हे घर जे आहे ना तेवीस बाय पस्तीसमध्ये कसं बसवलं आहे, टू बी एच के घर आहे. टू बी एच के म्हणजे दोन रूम आहेत, एक देवघर आहे, हॉल आहे आणि एक किचन आहे. आणि त्याची कशी व्यवस्था केलेली आहे, कशा प्रकारे त्याचं नियोजन केलेलं आहे, ह्या घराचं आपण आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आता सेंटरिंगचे जे काम चालू आहे, म्हणजे समोर जे दिसतंय ना गॅलरी, त्याचे पिलर उभे केले होते, त्याची सेंटरिंग आता प्लाय जी असते ती काढलेली आहे, आता फिनिशिंग करतायत. आणि तुमच्याकडे पण असे जो कोण काम करणारे असतील प्लास्टर, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आहे ना कमेंटमध्ये तुमचा नंबर देऊन ठेवा. जर समजा कोणाला गरज असेल तर फोन करतीलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्किटेक्ट, जो घराचा आर्किटेक्ट पूर्ण मॅप बनवतो, ड्रॉइंग बनवतो, ते जर कोण असतील तर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर प्लीज तुमचा नंबर देऊन ठेवा कमेंट बॉक्समध्ये, तुमचं नाव आणि नंबर आणि गाव म्हणजे तालुका असेल. आता मी हा संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे, त्याच्यामुळं इथले जर कोण असाल तर कोणाला समजा गरज लागली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमच्याकडे संपर्क साधून तुमची तुमच्याकडून माहिती घेऊ शकतात. आणि आता आपण मेन व्हिडिओकडे जाऊया. एक महिन्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय, कारण कामानिमित्त मुंबईत असल्यामुळे भरपूर मला गावी येता येत नाही. आज सुट्टी कामा काम होतं त्याच्यामुळे आलो होतो. तर आज तुम्हाला दाखवतो एक लोड बेरिंगचं घर आहे, मस्त घर आहे, मला आवडलेलं आहे. तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा आवडेलच. आणि कमेंट करून नक्की सांगा घर कसं आहे. काय घर बांधताना काही छोटे मोठे चुका होतात, तशा काय असतील तर कमेंट करून सांगा. आणि चला जाऊया आता आपण आत दाखवतो तुम्हाला कसं नियोजन आहे. सात फुटावरची जी रिंग आहे तिचा रिंग टाकलेली आहे आता, आणि ह्याच्यावरती अजून तीन चार फाड्या येतील, त्याच्यानंतर स्लाब असेल. तर म्हणजे दहा फुटावर स्लाब असेल वाटतं, नाही तर साडेनऊ फुटावरती. आणि आता जे सेंटरिंगचे जे काम करतायत ते शिवण्यातले मिस्त्री आहेत. आपण बघूया आता घर कसं आहे. पहिला आपण आत जाऊया, पहिला बाहेरून तुम्हाला व्यवस्थित दाखवतो जरा अवा व्यवस्थित कसं आहे पूर्ण. पुढे जे आहे गॅलरी आहे, पाच बाय पाच फुटाची ठेवली आहे गॅलरी, म्हणजे बाहेर तुम्ही बसू पण शकता खुर्च्या टाकून व्यवस्थित. आणि पहिली रिंग झाली आणि आता दुसरी रिंग सात फुटावरती टाकलेली आहे. आणि खिडक्यांना सज्ज आहे, म्हणजे चा चारी साईडला, चार नाही दोन साईडला आहे, पाटी खिडकी नसेल, सज्जा टाकलेला आहे सात फुटावरती बघा. कारण वरून खिडकीचा पावसाळ्यात काय होतं माहिती आहे काय, पाणी आतमध्ये येतं खिडकीवर. खिडकीची रेलिंग असेल लोखंडची असेल तर जंग लागते आणि पाणी खिडकीच्या आतमध्ये येऊ नये म्हणून हा भरपूरशा ठिकाणी सज्जा असतोच आणि आतमध्ये सुद्धा असतो किचनमध्ये वगैरे. तर हे आपण आता गॅलरी ठेवलेली आहे यांनी. आणि समोर या ह्याला अंगणा असेलच, पण आता काम चालू असल्यामुळं काय सांगता येत नाही. ही समोर गॅलरी आहे. चला आपण आतमध्ये एंट्री करूया. आणि समोरच दोन खिडक्या आहेत ज्या नॉर्मल असतात, चार बाय पाच असतील. दोन खिडक्या ठेवलेल्या आहेत, हवा व्हेंटिलेशन आतमध्ये यावं त्याच्यासाठी. आणि आपली इथून एंट्री आहे समोरून, पूर्व दिशेला एंट्री आहे, एकदम चांगला जागा पण चांगली भेटलेली आहे. पहिलाच आत आपण आल्यानंतर हॉल येतोय बघा. हॉलला दोन खिडक्या आल्या आहेत, एक समोर आणि एक इकडे. चौदा बाय चौदाचा एस स्पेस हॉल आहे एकदम मस्तपैकी. कारण हॉल आहे ना साडे चौदा बाय चौदाचा हॉल आहे. कारण काय आहे, आमच्याकडं पालखी आतमध्ये येते घरी, त्याच्यामुळे जरा हॉल मोठाच असला पाहिजे. गावकरी मंडळी लोकं सर्व बसतात आणि गणपतीत नाच वगैरे असतोच, त्याच्यामुळे हॉल जरा मोठा असला ना प्रशस्त असा, तर ती मजा पण असते. आरतीला वगैरे भरपूर लोकं येतात, त्याच्यामुळे जागा मोठी, हॉल मोठा आहे मस्तपैकी. साडे चौदा बाय चौदाचा हॉल आहे. पूर्ण जे घराची साईज आहे तेवीस बाय पस्तीसचं घर आहे. आणि त्याच्या बाजूलाच महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे देवघर. देवघरच आहे समोरच एकदम हॉल आहे, त्याच्या बाजूलाच देवघर आहे. हे बघा, हा समोर खिडकी आली आहे देवघरातच, कारण हा एक बाजू येणार आहे ती पुढच्या साईडला, समोरच्या साईडला आहे. जसं आहे हॉलला इकडे आहे तशीच इकडे खिडकी आहे. आणि हा आठ बाय चौदाचा देवघर आहे, प्रशस्त असं देवघर आहे मोठं.
गणपतीसुद्धा बसवण्याचं नियोजन असेल सुद्धा, एवढा मोठा देवघर आहे. आणि पूर्व पश्चिमची चांगली घराची दिशा आहे. ह्या पूर्व पश्चिम व्यवस्थित एकदम मस्त बसलेलं आहे. हे बघा, सात फुटावर रिंग टाकलेली आहे. आणि हे बघा, पहिलाच हॉल येतोय दहा बाय साडे दहा बाय दहाचा. हा म्हणजे हॉलमधून आल्यावरती पहिलाच हॉल आतमध्ये येतोय, तो हा पहिला हॉल आहे. आता हॉलमध्ये सुद्धा सज्जा आहे. सज्जा याच्यासाठी की सामान काय आपल्याला वरती ठेवता येईल असेच, याच्यासाठी हा सज्जा दोन्ही हॉलला आहे आणि किचनला एका साईडला आहे. आणि हा हॉल आहे साडे दहा बाय दहा. आता हा हॉल ओपनच आहे, कारण हॉलमधून एंट्री आल्यानंतर हा पहिलाच हॉल येतोय. आणि ह्याचीसुद्धा मोठी खिडकी ठेवलेली आहे, पाच बाय पाच असेल बहुतेक, कारण खूप मोठीच दिसते. हे बघा, आता हे रिंग टाकल्यानंतर हा सज्जा मारलेला आहे इथे. आणि हा आहे तो सेपरेट हॉल आहे एकदम. इकडून ह्या साईडने दरवाजाकडून सज्जा आहे वरती. हा बघा, इकडून दाखवतो तुम्हाला, हा दरवाजाच्या आत एंट्रीला सज्जा आहे. इकडे पण प्रशस्त अशी खिडकी हवा येण्यासाठी. हा बाथरूम जुना आहे, जुन्या घराचा आहे. समोरच जो दिसतोय त्यांचा बाजूला जे घर होतं त्याचं आहे. ह्याचा बाथरूम आतमध्येच आहे, संडास वगैरे, संडास आणि बाथरूम. हे बघा, साईज सेम आहे दोन्ही बेडरूमची. सज्जावरती भरपूर वस्तू राहतील अशा मोठा सज्जा बनवला एल शेपचा. आणि हा रूम सेपरेट आहे, मस्त व्यवस्थित आहे एकदम. आणि आता येतं ते मेन किचन. हे बघा किचन, किचनला दोन खिडक्या दिलेल्या आहेत. ते बघा माग आणि साईडला सुद्धा. हे जुनं घर आहे त्यांचं. आणि दोन खिडक्या आहेत. दहा बाय तेवीसचं आहे, त्याच्यामध्ये इन्क्लूड बाथरूम आणि संडास बाथरूम आहे, चार चार फुटाचा. आणि वरती त्यालासुद्धा स्लॅब टाकला आहे, वरती पाण्याची टाकी वगैरे राहू शकते असं आहे.
बघा संडास बाथरूम आणि हा किचन आहे. आता किचनला बघा या साईडचा पाठच्या साईडला जो आहे तो लॉक टाकलेला आहे सज्जा. आणि किचन जे येणार आहे ते एल शेप येणार आहे, असं येणार आहे इकडून कट्टा, किचनचा जो कट्टा आहे म्हणजे इकडे गॅस असेल, म्हणजे पूर्व दिशेला जेवण बनवणाराचा चेहरा असेल आणि ह्या साईडला पाण्याचे हंडे किंवा बाकीचे काय भांडी वस्तू ह्या साईडला ठेवता येतील. आणि इथे मेन कट्टा असणार आहे. कट्टा पण मोठाच आहे किचनचा बघायला गेलं तर. हे स्पेस आहे एकदम मस्तपैकी. आणि आपला आजचा हे घरात पूर्ण झालेला आहे, कारण समोर येतो पहिलाच हॉल, त्याच्या बाजूला देवघर, इकडे एक बेडरूम, इथे एक बेडरूम आणि हा किचन आहे, त्याच्यामध्ये संडास बाथरूम आहे चार चार फुटाचा, मस्त आहे पण एकदम. हे बघा वरती स्लॅब टाकलेला आहे. आणि तुम्हाला जरा वरती जाऊन दाखवतो कसा शेप दिसतो या घराचा. आता तुम्हाला दाखवण्यासाठी आहे ना वरती आलो आहे मी. ही किचनची पडवी आहे आणि हा जो अडीच फूट असेल लॉप, हा लॉप आहे आणि हे संडास बाथरूमवरचा स्लॅब आहे, वरती टाकी वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा हे इकडला सज्जा, हा बेडरूम एक, हा एक बेडरूम आणि समोर दिसतोय तो मोठा हॉल आणि हे देवघर इकडून दाखवतो तुम्हाला जरा. आणि हे समोर गॅलरी येणार आहे. हा जो पिल्लर ते दोन दिसत आहेत आणि समोरच असं समोर घर आहेत एकदम, म्हणजे इथे एक वाडा आहे, हे बाबादादाचं घर आहे, ते शिरेदादाचं घर आहे, तिकडे महाडिक आणि हे त्यांचं जुनं घर. आणि वरतून मस्त दिसते, अशी नारळाची झाडं वगैरे आहेत तिथे. साईडने दाखवतो तुम्हाला जरा. हे बघा हे अशी फ्रंट साईड आहे आणि हे साईडने व्यवस्थित प्लास्टर पण म्हणजे फाडीला सिमेंटच्या हे पण व्यवस्थित पूर्ण भरलेले आहेत, नाहीतर काय काय ठिकाणी राहून जातात, तसं दिसत नाही या घरी. पूर्ण व्यवस्थित भरलेलं आहे. ते बघा हे मागची साईड आहे, चुलीसाठी नंतर पडवी मागं काढू शकता, एवढी जागा पण भरपूर आहे. आणि इकडून आपण त्या साईडने बघूया, आपल्याला जरा दिस लांबून कसं दिसतंय. आणि हे शिवण्यातून आलेत जे सेंटरिंगचं काम करतायत आता ते. हे बघा, नाव काय आहे तुमचं?
हा, गेले गेले.
गेले.
हो.
तुम्ही भर सेंटरिंगचंच काम करता?
हो हो.
आणि भरपूर वर्षापासून हे सेंटरिंगचे काम करतायत आणि त्यांची मोठी टीम आहे. आणि हे शिवण्यातून मुचरीत आलेत कामासाठी. तर आज योगायोगाने मला भेटले पण थोडी मा मी पण माहिती घेतली कसं असतं काय. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा. जेवढं जमेल तेवढं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि साईटून हे घर दिसतंय असं. आता हे दोन कॉलम जे आहेत ते गॅलरीचे आहेत. आणि हा लास्ट असेल का अजून उंच असतील हे? हां, म्हणजे हे उंची झाली की सेम येणार ते, म्हणजे तीन फूट अजून अडीच फूट असेल वर. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला व्हिडिओ घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आज इथेच थांबूया, पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.